नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे. कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. अनेक लाख कर्मचाऱ्यांच्या पगारात बंपर वाढ. डीए 50% होताच या भत्त्यामध्ये रेकॉर्ड तोड वाढ. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 4% वाढ केली होती आणि यानंतर डीए हा 50%पर्यंत वाढवला गेला होता, ज्यामुळे कर्मचाऱ्यांचा पगार देखील चांगलाच वाढलेला आहे. तुमच्याही कुटुंबातील जर कोणी केंद्रीय कर्मचारी किंवा पेन्शनधारक असेल तर आता तुम्हाला आनंदाची बातमी मिळणार आहे. अलीकडे सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ केल्यामुळे डीए 50%पर्यंत वाढलेला आहे. त्यामुळे आता पगारातही चांगली वाढ होऊन ही एक कर्मचाऱ्यांना मिळालेली मोठी भेट आहे. कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ झाल्यामुळे आता विविध वेतनवाढीतही बंपर वाढ दिसून येत आहे. यामध्ये आता घरभाडे भत्ता, मुलांचा शिक्षण भत्ता, वसतिगृह अनुदानाचा समावेश करण्यात आलेला आहे. यासोबतच सेवानिवृत्ती ग्रॅज्युटी आणि डेथ ग्रॅज्युटीमध्ये सुद्धा वाढ करण्यात आली आहे. यामुळे आता कर्मचाऱ्यांच्या पगारात 1 ते 1,30,000 रुपयापर्यंतची वाढ होणार आहे आणि याचा फायदा लाख अनेक कर्मचाऱ्यांच्या पगारात बंपर वाढ दिसून येणार आहे. कर्मचाऱ्यांच्या डीएमध्ये वाढ करण्यासोबतच सेवानिवृत्त आणि मृत्यू उपदानाची मर्यादाही आता 25% वाढवण्यात आलेली आहे. 1 जानेवारी 2024 पासून सेवानिवृत्ती आणि मृत्यू उपदानाची मर्यादा सध्याच्या 20 लाख रुपयेवरून 25 लाख रुपये करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसोबतच आता खाजगी कर्मचाऱ्यांनाही या ग्रॅज्युटीचा फायदा होणार आहे. याशिवाय कोणत्याही कंपनीत 5 वर्ष सतत काम केल्यानंतर कर्मचाऱ्याला ग्रॅज्युटीचा लाभ दिला जाणार आहे. महागाई भत्ता 50% झाल्यामुळे जानेवारी 2024 पासून मुलांसाठी शैक्षणिक डीए आणि वसतिगृह अनुदानाची मर्यादासुद्धा आता 25% वाढवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. कर्मचाऱ्यांना मुलांच्या शिक्षण भत्त्यांची प्रतिपूर्ती रक्कम 2812 रुपये प्रति महिना मिळणार आहे, तर वसतिगृहासाठी 8437 रुपये प्रति महिना अनुदान मिळणार आहे. याशिवाय कोणत्याही कर्मचाऱ्यांच्या अपंग मुलांसाठी मुलांच्या शिक्षणाचा डीए सामान्य दरांपेक्षा आता दुप्पट असणार आहे, म्हणजेच 5625 रुपये प्रति महिना मिळणार आहे आणि ही दरमहा 1 जानेवारी 2024 पासून कर्मचाऱ्यांना प्रभावीपणे लागू करण्यात येणार आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत आनंदी राहा. नमस्कार.